चला आज बनवतो आपण कुरकुरीत चकली, लहान मुलांना डब्याला देण्यासाठी किंवा मोठ्यांना पण, आणि झटपट होणारी आहे. मस्त कुरकुरीत तयार होते आणि घरच्या साहित्यातून आपल्याला कुरकुरीत चकली तयार करायची आहे. त्यासाठी मी 2 बटाटे घेतलेले, ते सोलून घेतलेले आणि मिक्सरमधून काढायचे आपल्याला. हे आपल्याला याच्यामध्ये बटाटा, तांदळाचं पीठ आणि डाळीचं पीठ याचा वापर करायचा आहे. सुरुवातीला मी आता हे बटाटे कापून घेते आणि मिक्सरमधून आपल्याला ती त्याची पेस्ट करायची आहे. कोणी शिजून पण घेऊ शकता, पण मी कच्चेच घेतलेले आहे बटाटे. खूप छान कुरकुरीत चकली तयार होते. लहान मुलांना तर फारच आवडते. त्यांच्या डब्यामध्ये काही नसलं तर आपल्याला द्यायला. आणि ही शेव आपली चकली महिनाभर चालते. मस्त हवाबंद डब्यामध्ये ठेवायची आहे. आता बघा मी मिक्सरमधून काढलेलं आहे बटाट्याचं आणि इकडे ताटामध्ये मी आता तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी ही पेस्ट टाकते बटाट्याची आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हळद, जिरे पावडर, ओवा पावडर हे सगळं टाकून घेतलेले मी एक एक चमचे मीठ टाकलेले चवीनुसार. आणि आपल्याला 1 वाटी तेल टाकायचं आहे. तुम्ही बटर पण टाकू शकता आणि तूप पण टाकू शकता, पण मी 1 वाटी तेल टाकलेलं आहे. आणि ते मळून घ्यायचं आहे आपल्याला. आपण पोळीचं पीठ कसं मळतो तसं मळून घ्यायचं आहे. झटपट होणारी ही रेसिपी. आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. बटाट्याची पेस्ट आहे त्याच्यामध्येच तेवढं आपलं पीठ. आता बघा असं मळून झालेलं आहे आपलं पीठ, चकलीचं पीठ आहे. आता सोऱ्या घेतलेला आहे मी, त्याला ब्रशने तेल लावून घेते म्हणजे पीठ आपलं चिकटणार नाही. आणि असं आता गोळा तयार करून आपल्याला सोऱ्यामध्ये टाकायचा आहे. आणि आपल्याला आता इकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे मी तेल गरम करण्यासाठी. आता हे टाकून घ्यायचं आपल्याला सोऱ्यामध्ये. अशा पद्धतीने. मस्त कुरकुरीत चकली तयार होणार आहे आपली.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आता तेलामध्ये आपल्याला चकली करायची आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं आणि आता चकली टाकते आपण. मस्त मोठी चकली तयार करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला त्याचे तुकडे करण्यासाठी नंतर. आणि छान 1-2 मिनटं होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि नंतर परतवायची आहे ती. आणि छान लालसर तळून घ्यायची आपल्याला मस्त. आणि परत आता राहिलेलं आपण करून घ्यायचं आहे. आणि आपली चकली झाली तर मस्त गार झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवायची आहे, म्हणजे ती महिनाभर जाईल अशी. आणि बघा आता ही आपल्याला छान होऊ द्यायची. आपल्या सगळ्या चकली तयार झालेल्या आहे, एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहे बघा. मस्त लालसर तळून घेतलेल्या आहे, मस्त कडक आणि मस्त कुरकुरीत आपली चकली तयार झालेली आहे खाण्यासाठी. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.